धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. चुकीच्या पद्धतीनं लोकांना नेहाक त्रास देणाऱ्या अधिकाऱ्यांचा, चुकीच्या पद्धतीनं लोकांना त्रास देणाऱ्या अधिकाऱ्यांचा. त्याचं कारण सांगतो. माणूस त्या अंगाने ह्या अंगाला आला म्हणून पावती पाडताय काय साहेब? 8 दिवस झालं पोटाला अन्न नाही हो. आणि आज अहो तुम्हाला पगार आहे की? पगार आहे ना तुम्हाला? तुम्हाला पगार आहे की नाही साहेब? नाही हो साहेब, चालणार नाही 2 मिनिटासाठी.
सकाळपासून इथं पोलिसांनी वाहतूक रोखून धरलेली होती. आता वाहतूक पूर्णपणे भडगाव पुलावर मोकळी झालेली आहे. काय सांगाल?
वस्तुस्थिती जर सांगायची झाली तर खरोखर पुलावर किती फूट पाणी असल्यानंतर पूल बंद करावा हा काहीतरी शासनाचा नक्की GR किंवा तरतुदीत काहीतरी लिहिलेलं असावं. पण आज जर बघितला तर इथं कुठल्याही पद्धतीचा बेफिक्रपणा कसा असू शकतोय म्हटल्या जात होत्या. आमचं सांगण्याचं तात्पर्यच इतकं आहे, खरोखर नदीचा पूल धोकादायक असेल, खरोखर नदीवरनं जाता येत नसेल तर जरूर बंद करावं. पण प्रत्यक्षात बघितलं तर कुठल्याही पद्धतीचा पुलावर पाणी नसताना सुद्धा काल एका साहेबानं PWDच्या साहेबांनी पोलीस स्टेशनला काल पत्र दिलंय आणि कालपासून आजपर्यंतचा जर वेळेचा विचार केला तर 24 तास ओलडून गेले. 24 तासानंतर PWDचा अधिकारी कोणी आलं नाहीत, म्हणून त्यांनी आहे त्या पत्राच्या आदेशाप्रमाणेच काम चालू होतं. आम्ही ज्यावेळी इथं येऊन थांबलो त्यावेळी किमान भडगावच्या साईडला एक किमान 500-700 मोटरसायकली आणि फोर व्हीलर उभारलेल्या होत्या. गडहिंग्लजच्या साईडला तेवढ्याच पटीत होत्या. पण गडहिंग्लजला येणारा माणूस कोण आहे? जो गौंडी कामगार म्हणून काम करतोय, सेंटरिंगला काम करणारा काम करतोय, मुलांची शाळा आणि या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला, गेली 10 दिवस पूल बंद होता. रोजंदारी करणाऱ्या माणसाची परिस्थिती काय? 10 दिवस काम मिळाय नव्हतं. आजचा दिवस बघितला तर शनिवारचा दिवस म्हणून बघितला जातोय. 2-4 दिवसाचं काम शनिवारी पगार मिळतोय आणि रविवारी स्वतःच्या घराचा बाजार करायला लागतोय. अशा लोकांच्याकडनं पोलिसांनी 500-500 रुपये घेतले आणि इथं काही कारण नसताना नदीवरची पूर्ण वाहतूक बंद केलेली होती. PWDचे साहेब आल्यानंतर 1 मिनिटात म्हणाले काही गरज नाही, वाहनं चालू करा. 1 मिनिटात चालू केली. माझी ह्या प्रशासनाला एकच विनंती आहे, साहेब सकाळी येऊन बघितला असता तर ज्याचं काम, जो कामाला जाणार होता, जो कोण गजरगाव मार्गे गेला त्याला 100 रुपयाचं पेट्रोल जास्त घालायला लागलं. ह्या सगळ्याची हेळसांड जर कशामुळे असेल तर प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना ह्या कुठल्याही पद्धतीचं गांभीर्य नाही. एखादी कुठंतरी वाईट इन्सिडेंट घडतोय आणि त्या इन्सिडेंट प्रमाणे स्वतःची कातडी बचावण्यासाठी जी वाहनं बंद करून चुकीच्या पद्धतीनं जी दळणवळण थांबवलेली आहे. मी आज PWDच्या अधिकाऱ्यांचा निषेध करतो. चुकीच्या पद्धतीनं काम चालू आहे कशामुळे असेल तर प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना ह्या कुठल्याही पद्धतीचं गांभीर्य नाही. एखादी कुठंतरी वाईट इन्सिडेंट घडतोय आणि त्या इन्सिडेंट प्रमाणे स्वतःची कातडी बचावण्यासाठी जी वाहनं बंद करून चुकीच्या पद्धतीनं जी दळणवळण थांबवलेली आहे, मी आज PWDच्या अधिकाऱ्यांचा निषेध करतो. चुकीच्या पद्धतीनं काम चालू आहे. एवढी तुम्हाला तत्परता होती तर गेल्या वर्षी 4 किलोमीटर जो नदीतला गाळ काढण्यास सांगितलेला आहे तो गाळ काढला असता आणि आज आम्हाला इथनं जायचं थांबवलं असता तर आम्ही तुम्हाला शाबासकी दिली असती. फक्त स्वतःची कातडी बचावण्यासाठी अधिकारी जे काम करायला लागल्यात अशा पद्धतीनं भविष्यात जर काम करायला चालू केले तर आम्ही गडहिंग्लजकर ह्या अधिकाऱ्यांना सोडणार नाही. पोलीस स्टेशन मार्फत ज्या पद्धतीनं पावत्या फाडल्या जात आहेत, 500 रुपयाची पावती, सेंटरिंगच्या कामगाराला 300 रुपये पगार आणि 500 रुपयाची पावती, आठवड्यातनं 4 दिवस काम मिळतंय आणि 2000 पगार मिळतोय आणि आठवड्यातनं एकदा पोलिसांना 500 रुपये द्यायला लागल्यात. पोलीस यंत्रणेला माझी विनंती असेल, जे चुकीच्या पद्धतीनं पावत्या फाडण्याचा जो तुमचा उपक्रम चालू आहे, म्हणावं लागल खंडणी स्वरूपात पोलिसांचा धाक दाखवून पैसे मिळवायला चालू आहे, हे जर नाही थांबलं तर याला सुद्धा जशास तसे उत्तर द्यावे लागेल, एवढंच सांगतो. फटका जर संपवायचा असेल तर गडहिंग्लज तालुक्यातल्या तमाम जनतेला माझी एक कळकळीची विनंती असेल, 13 तारखेला जो गाळ काढला पाहिजेत नदीतला म्हणून जो मोर्चा काढलेला आहे त्या मोर्चाला बहुसंख्य संख्येनं हजर राहूया. म्हणजे दरवर्षी ही जी परिस्थिती तयार व्हायला लागली आहे त्या परिस्थितीला वाचा फोडण्यासाठी 13 तारखेला तमाम जनतेनं गडहिंग्लज तालुक्यातल्या हजर राहावे अशी या महाविकास आघाडीच्या मार्फत मी कळकळीची विनंती करतो.
आमच्या काही भागातील मुलांचा फोन आला की भडगाववरून पुलावरून वाहतूक बंद केलेली आहे म्हणून. मग मी अगदी एक 10 मिनिटातच मी पुलावरती येऊन परिस्थिती बघितली तर पुलावरती जवळजवळ एक अर्धा फूट पण पाणी नव्हतं. मी PI Salgar साहेबांना विनंती केली, तुम्ही गाड्या का थांबवल्या म्हणून, तर त्यांनी सांगितले की मला PWDच्या अधिकाऱ्यांच्याकडनं मेसेज आलाय की आम्ही येऊन पूल सर्वे केल्याशिवाय वाहतूक सोडायची नाही म्हणून. मग त्यानंतर आम्ही SC साहेबांना फोन, SC साहेब मुरुड साहेबांना फोन केला, वस्तुस्थिती सांगितली. त्यांनी नंतर मग भोसले साहेब, डेप्युटी भोसले साहेबांना फोन केला व गिरी म्हणून आपले जे इथले शाखा अभियंता आहेत त्यांना इथं पाठवून दिलं. सदर पुलाची पाहणी केली गेली आणि त्यानंतर मग अमरजा माझे मित्र अमर चव्हाण त्या साईडून आले व आमच्या दोघांनी त्यांच्या PIच्या बरोबर वाद घातला. आम्ही की म्हटलं त्यांनी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ इकडे एक 500 गाड्या, इकडे 500 गाड्या, सकाळपासून अशी वस्तुस्थिती होती. लोकांची हेळसांड झाली होती, काही विद्यार्थीकडे अडकले होते, काही पेशंट होते, त्यांचं ब्लड द्यायचं होतं. ही इतकी भीषण परिस्थिती गंभीर असताना सुद्धा प्रशासन डोळे झाक करून करून नुसतं कागद रंगवायचं. एखादा मेसेज आला की तो आपल्यावरती त्याचा काही येता कामा नये, हीच एवढीच फक्त भूमिका त्यांनी सकाळपासून ठेवली होती.
हो बंधू साहेब.
आणि ती गिरी साहेबांनी येऊन ते पूल बघितल्यानंतर त्याच्यावरती वाहतूक करायला काही अडचण असं सुचवल्यानंतर ही वाहतूक सुरळीत चालू झाली.
पुलावर पाणी आलेलं, पण ते एवढं काय फार प्रमाणात त्याचा आपल्याला फटका नव्हता. जे लोक रहदारीला पण तेवढं काय सोयीस्करच होतं ते, पण दक्षता पण त्यांनी घेतले. पण आता बघितलं तर ते ह्या आठवडाभरामध्ये ते लोकांचं एवढं कामगाराचं नुकसान व्हायला लागलंय, जाणं येणं नसल्यामुळं. गजरगावकडून फार लांबचं फेरी पडतंय, खरोखरच इथं वस्तुस्थिती तसं असत होते तर लोक पण तसं काय त्रास देत असते, पण आज सोय असताना सुद्धा अडवणूक झाल्यामुळे लोकांचा गैरसोय फार मोठ्या प्रमाणात झाला आहे. आणि शासनानं तात्काळ ह्याच्यावरती झालेलं हे वर्ष गेलंच, पण येत्या वर्षी सुद्धा हा फटका बसू नये या गांभीर्यानं लक्ष लक्ष देऊन ती पुढचे काम हे कारवाई व्हावी हे असं गावकऱ्याच्या वतीनं आम्ही हे करतो.